नमस्कार, मी डॉक्टर तन्वी यार्दी, जनकल्याण रक्तपेढीमध्ये वैद्यकीय अधिकारी आहे. रक्तपेढीची नियमितपणे शिबिरं होत असतात, काही मोठी, काही छोटी. तर छोट्या शिबिरांचे काही विशेष अनुभव असतात. अगदी दोन तासात, तीन तासात सुद्धा खूप छान पद्धतीने रक्तदाते पुढे येतात आणि रक्तदान शिबिर संपन्न होतं. तर छोट्या ऑफिसमध्ये, छोशा छोट्या सोसायटीमध्ये असं आपण सुद्धा छोटंसं शिबिर आयोजित करू शकता. त्याला काही खूप तयारी किंवा खूप रॉकेट सायन्स त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. तर व्हिजन इन्फ्रानी जे छान शिबिर कंडक्ट केलं आहे त्याचं एक छान उदाहरण आपल्याला आपल्या सगळ्यांसमोर आहे की एक दोन तीन तासामध्ये तीस पस्तीस डोनर्सचं रक्तदान झालं आणि खूप चांगल्या पद्धतीचा पहिल्यांदाच त्यांनी हे शिबिर आयोजित केलं होतं, पण खूप छान रिस्पॉन्स त्यांना मिळाला. असंच आपण सुद्धा आपल्या छोट्या ऑफिसमध्ये किंवा सोसायटीमध्ये सुद्धा चांगलं शिबिर घेऊ शकता. धन्यवाद.
रिपब्लिक डे के ओकेजन पे विजन इंफ्रा कंपनी ने, Vision Infra Equipment Solutions Limited ने ऑर्गेनाइज किया है ब्लड डोनेशन कैंप. इसमें टोटल थर्टी प्लस लोगों ने ब्लड डोनेट करके एक अ, ये किया, डोनेट किया है. सो, उसके लिए thank you and Janseva Kalyan centre को भी हमारा बहुत बहुत धन्यवाद, आप यहाँ पे आए और इतना अरेंज किया. So thank you.
Jankalyan blood बँकेच्या वतीने आणि विजनच्या वतीने आणि जन अं, कल्याण ब्लड बँकेच्या सहयोगाने आजचा जो ब्लड डोनेशन कॅम्प झाला त्या खूप अप्रतिम झाला आणि सगळ्यांनी त्यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. सगळ्यांचा, आमच्या टीमचाही धन्यवाद आणि जनसेवा ब्लड बँकेचे धन्यवाद.
आज ज्यांनी ज्यांनी ब्लड डोनेशन केलं, ज्यांनी त्यांना सहयोग केला, त्या सगळ्यांचं धन्यवाद.